मी Ashwini. आज बनवायचं आहे आपल्याला महाराष्ट्रीयन ठेचा. तर महाराष्ट्रीयन चटणी हिरव्या मिरच्याची. तर मी ते हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तर लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 7-8, थोडंसं नमक घेतलं आहे आणि इथं शेंगदाणे घेतले आहेत. चला तर आपण रेसिपी बनवूया. तर पाहू शकता आपण इथं एक तवा घेतला आहे किंवा तुम्ही एक पॅन घेऊ शकता. आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर मी अशा कट करून घेतल्या आहेत, तशा पण चालतात. तर भाकरीसोबत वगैरे भाजी वगैरे नसेल तर त्याच्यासोबत खाण्यासाठी खूप छान लागते हे. पाहू शकता मी इथं थोडंसं तेल घालून घेत आहे. 1 चमच तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. मिरच्या अशा भाजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे छान असं. हे पाहू शकता. हे पाहू शकता आपल्या मिरच्या थोड्या थोड्या भाजल्या आहेत. तर छान असं भाजू द्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्येच लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आपल्याला. 7-8 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. छान असं भाजू द्या. खूप छान लागते, एकदम न्यू रेसिपी आहे महाराष्ट्रीयन ठेचा हिरव्या मिरचीचा. आपल्या छान अशा मिरच्या भाजले गेल्या आहेत. तर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. पाहू शकता काढून घेत आहे. तर इथं आपण शेंगदाणे घेतलेले, आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत छान असे त्याच तेलामध्ये, किंवा तसं पण भाजू शकता. पाहू शकता तर शेंगदाणे भाजले आहेत, तर काढून घ्यायचे आहेत. आपल्याला मिक्सरच्या भांड्यात हे हिरव्या मिरच्या लसूण घालून घ्यायचं आहे आणि थोडेसे शेंगदाणे पण आपल्याला घालून घ्यायचे आहेत. पाहू शकता. त्याच आपल्याला थोडंसं नमक पण घालून घ्यायचं आहे. तर आपण मिक्सरमधून काढून इथं पाहू शकता आपण मिक्सरमध्ये काढून घेतला आहे किंवा आपण खलबत्त्यात पण वाटू शकता. चला तर अजून आपली तो रेसिपी बाकीच आहे. अर्धे वेळ शेंगदाणे राहिलेले आपण मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. अजून ठेचाचे चव वाढवण्यासाठी इथं थोडंसं तव्यावर मी तेल घालून घेत आहे. पाहू शकता.
आणि हे वाटलेलं ठेचा आपल्याला ह्याच्यावर घालून घ्यायचा आहे, पाहू शकता. आणि ते अलग थोडेसे शेंगदाणे भाजलेले शेंगदाण्याचं कूट त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने केल्यानंतर खूप छान आणि टेस्टी लागते ठेचा, पाहू शकता. छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला अजून. एकदम वेगळी पद्धत आहे ही, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि शेअर करा. हे पाहू शकता, छान असं पाहू शकता आपली आता हिरव्या मिरचीचा ठेचा तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप छान रेसिपी आहे, हे पाहू शकता. तर पाहू शकता आपली रेसिपी तयार आहे, झणझणीत असा ठेचा तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.